Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिल कुमार धळवईवाले Samaj Chintan बुलेटिनतर्फे आपलं मनपूर्वक अभिवादन करतो, स्वागत करतो. मित्र हो, आज मी आपली भेट करवणार आहे इंदुरस्थ एका वयोवृद्ध परंतु तरुणासमान गायनवादन करणाऱ्या एका सिद्ध असल्याच्या संगीत कलावंताशी. या वरिष्ठ कलावंताचे नाव आहे चंद्रकांत जाधव. चंद्रकांत जाधव यांचं वय सध्या 81 आहे. अर्थात त्यांनी आजपर्यंत आपल्या आयुष्यात 1000 पौर्णिमाच्या पौर्णिमेच्या चंद्राचं दर्शन घेतलं आहे, त्यांना मिळालं आहे. असा हा भाग्यवान कलावंत इंदूरच्या किल्ला मैदान परिसरातील संगम कॉलनीत वास्तव्य करून आहे. कोकणात जन्मलेले श्री जाधव यांचे वडील काशीनाथजी हे ग्वाल्हेरला नोकरीनिमित्त आले होते. ग्वाल्हेरला काशीनाथजी BSFमध्ये सुभेदारपदी होते. ते एक चांगले तबला नवाज होते आणि भजन गायक देखील होते. त्यामुळे चंद्रकांत जाधव यांचं प्रारंभिक शिक्षण ग्वाल्हेरला झालं आणि त्यानंतर 1967 साली जाधव हे इंदुरात आले. त्याचं कारण त्या वर्षी त्यांना इंदूरला BSFमध्ये सुभेदारपदी नोकरी लागली होती. तेव्हापासून जाधव इंदूरला आहे आणि आपली संगीत साधना त्यांची अविरत चालू आहे. 60 वर्षापासून ते संगीत क्षेत्रामध्ये अत्यंत सक्रिय आहे. निस्वार्थ भावनेने लोकांना, संगीत क्षेत्रातल्या कलावंतांना, हौशी कलावंतांना साथ सहयोग देत असतात, मार्गदर्शन देत असतात. शांत, सौम्य, मितभाषी जाधव हे एक निगर्वी असे कलावंत आहे. 50 वर्षा अगोदर त्यांनी इंदूरच्या नामवंत अशा मातब्बर संस्थांच्या मोठ्या मंचांवर आपली कार्यक्रम सादर केले होते आणि आपल्या विलक्षण संगीत साधने प्रतिभेमुळे त्यांनी संगीत दर्दी लोकांना अत्यंत प्रसन्न केलं होतं, खुश केलं होतं. नंतर ते गेल्या 50 वर्षात छोटेखानी कार्यक्रमात आपले कार्यक्रम, आपले गायन सादर करू लागले आणि त्याचबरोबर इंदूरच्या भगिनी भजनी मंडळाच्या महिलांना ते साथ देऊ लागले, हार्मोनियम साथ देऊ लागले. त्याचप्रमाणे संगीताचं मार्गदर्शन, भजन कसं सादर करावं याबद्दल ते निरंतर त्यांना निस्वार्थपणे साथ देत होते.
जाधव हे सिद्धहस्त हार्मोनियम वादक असून त्यांची विशेषता गझल गायनात आहे आणि त्याबाबतच ते अत्यंत प्रसिद्ध आहे. तब्बल 50 वर्षानंतर काही दिवसापूर्वीच श्री जाधव यांची एक विशेष गझल निशा मैफल एक गझल म्हणून इंदुरात आयोजित करण्यात आली होती. त्यास इंदूरच्या संगीत कलावंतांचा आणि चोखंदळ रसिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला होता आणि ती मैफल अत्यंत दर्जेदार आणि खूप गाजली होती. वयाच्या 81व्या वर्षात या कलावंतांनी 25 गझल सादर करून श्रोत्यांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले होते. यात जवळजवळ 25-23 गझला ज्या होत्या त्या त्यांनी स्वतः कंपोज केलेल्या होत्या आणि हे कंपोजिंगच्या मध्येही ते सिद्धहस्त आहेत, माहीर आहेत. या मैफिलीची उल्लेखनीय बाब ही की 10-12 वर्षापूर्वीच इंदूरला सध्याचे जे लोकप्रिय गायक आहेत, तरुण गायक आहेत, राजेंद्र गलगले हे इंदुरात नोकरीनिमित्त आले होते आणि त्यावेळी त्यांचं इंदूरला कोणीही परिचित नव्हतं. ते इंदूरला आले तेव्हा सर्वप्रथम त्यांची एका मैफिलीत भेट झाली ती चंद्रकांत जाधव यांच्याशी आणि त्याच क्षणापासून जाधव यांनी गलगले यांना आपल्या कुटुंबातील एका सदस्याप्रमाणे पूर्ण साथ दिला, व्यवहार केला त्याच्याबरोबर आणि पूर्ण उत्साहवर्धन केलं. त्याला हर परीने प्रत्येक आपल्या परीने सर्व त्याला मदत केली आणि साथ दिली. त्यामुळेच श्री गलगले यांनी आपले गुरु आणि आपल्या वडिलांसमान श्री जाधव यांच्या सन्मानार्थ ही मैफल आयोजित केली होती आणि या मैफिलीच्या माध्यमाने राजेंद्र गलगले यांनी त्यांना कृतज्ञता ज्ञापित केली होती. हे उदाहरण खरोखर दुर्मिळ आहे. संगीत क्षेत्रात किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये असं अभिनव आयोजन होणं आणि अशा प्रकारे आयोजन होणं हे फार मोठी गोष्ट आहे, अनुकरणीय आहे. तर या चंद्रकांत जाधव या थोर प्रसिद्धिविमुख आणि प्रेरणादायी अशा कलावंताची भेटवार्ता आपण ऐकूया. त्याचबरोबर त्यांच्या काही गझलाही आम्ही सादर करणार आहोत, त्याचाही आपण रसास्वादन करावं, आनंद घ्यावा. एक विशेष विनंती की आपण ही मुलाखत ऐकल्यानंतर आमच्या Samaj Chintan चॅनलला सबस्क्राईब करावं, त्यामुळे आमचं उत्साहवर्धन होईल आणि आम्ही आपल्यासाठी असेच एकाहून एक चांगले कार्यक्रम सादर करू शकू. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
चंद्रकांत काशीनाथराव जाधव.
बरं, आपलं मूळ गाव?
रत्नागिरी जिल्हा, चिपळूण तालुका.
अच्छा, जाधव साहेब, मला एक सांगा की तुम्ही जर जन्म तिकडे झाला कोकणला, रत्नागिरी भागात, तर इकडे येणं कसं काय झालं?
माझे वडील मुंबईला होते त्यावेळेस.
अच्छा.
तर ग्वाल्हेर महाराज तिथे मुंबईला गेले आणि तरुण मुलांना चांगले जे हट्टेकट्टे होते त्यांना घेऊन आले.
अच्छा.
ग्वाल्हेर स्टेट आर्मीमध्ये त्यांना भरती केलं.
अच्छा.
आणि मग तिथे ते ॲज ए जमादार म्हणून एक स्टारनी भरती झाले आणि प्रमोशन झालं सुभेदारीचं.
अच्छा.
मग ते त्यांचं आर्मी, स्टेट आर्मी डिसबँड झाली आणि मग त्याला SAFमध्ये मर्ज केली त्यांना.
अच्छा.
तर तिथे वडील सुभेदार म्हणून होते आणि 22 वर्षे सुभेदार होते.
अच्छा. हो हो.
आणि त्याच्यानंतर त्यांनी भिंड मुरेनामध्ये म्हणजे डकेत असायचे, दरोडेखोर.
क्या बात है. क्या बात. हो हो हो, तो पूर्ण परिसरच दरोडेखोरांचा होता ना, भिंड, मुरेना, ग्वाल्हेर पूर्ण परिसर.
हो, त्याच्यापैकी एक चांगल्या दरोडेखोराला त्यांनी मारलं होतं आणि त्यांना गोळी लागली होती आणि त्याच्यात त्यांना प्रेसिडेंट पोलीस अवॉर्ड मिळाला वडिलांना.
क्या बात है. हो हो. अरे अरे वा वा,
आणि प्रमोशन झालं त्यांचं इन्स्पेक्टरचं, म्हणजे कंपनी कमांडर म्हणून.
क्या बात. अच्छा.
आणि इंदोरला पोस्टिंग झालं 1964ला. आणि
अच्छा, मला एक सांगा की आत्ता तुम्ही जे म्हणाला की मुंबईला महाराज आले होते आणि महाराजांनी त्यांचं निवड केली, त्यांची हेल्थ बिल्थ सगळं हे पाहून, तर आणि ते ग्वाल्हेरला घेऊन आले.
हो. हो. हो.
ग्वाल्हेरला त्यांनी SFमध्ये त्यांच्या याच्यामध्ये त्यांना अपॉइंटमेंट दिली ॲज अ सुभेदार.
हो. हो.
मग त्यांनी तुम्ही जे सांगताय ते सगळे म्हणजे हिंमतीने पराक्रमी दरोडेखोरांच्या विरुद्ध सगळे मोहीम चालवली वगैरे आहे ना, त्यात त्यांना अवॉर्ड मिळालं, जखमी झाले ते आहे ना, इजा झाली त्यांना आणि सर्व काही तुम्ही सांगितलं.
हो. हां, जखमी झाले.
आता मला एक सांगा की संगीताचं काय होतं त्या म्हणजे वडिलांमध्ये संगीताचं काय होतं?
संगीताचं भजन गायक होते चांगले, तबला वाजवून गात असे ते आणि चांगला मोठा आवाज होता त्यांचा.
अच्छा. अच्छा. क्या होतं.
आणि प्रख्यात भजन मंडळ होतं, सेकंड बटालियन भजन मंडळ असं पोलीस डिपार्टमेंटमध्ये.
हो हो. म्हणजे पोलीस डिपार्टमेंटलाही भजनी मंडळ होतं, SF.
हो. हो, SA भजन मंडळ.
क्या बात आहे.
हां.
तर त्याचे ते संस्थापक होते.
हो, त्याचे
क्या बात आहे. तर तुम्ही इंदोरला त्यांच्या ट्रान्सफर मिळाला.
हो.
अच्छा, मग तुमची अपॉइंटमेंट केव्हा झाली?
माझी अपॉइंटमेंट 1967ला झाली.
अच्छा.
हां, इथेच पोलीस डिपार्टमेंटमध्ये झाली.
बरं, इथे शिक्षण, कॉलेज शिक्षण कुठे झालं?
आपलं होलकर काय नाही, हो, हां, इंदोर होळकर कॉलेजमध्ये.
इंदोर होळकर कॉलेज, इंदोर. आणि संगीताची शिक्षा?
तिथे संगीताची शिक्षा मला लहानपणापासूनच वडील मला शिक्षा देत असे.
अच्छा. क्या बात, क्या बात है, क्या बात है,
भजनाचे पेटी पण वाजवणं त्यांनीच शिकवलं मला आणि बेसिक शिक्षण त्यांनीच दिलं मला.
क्या बात है.
आणि सब्जेक्ट घेऊन मी थर्ड इयर केलं क्लासिकल म्युझिक आणि मग मी स्वतः डेव्हलप केलं मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही आत्मदीक्षित कलाकार आहात, म्हणजे तुम्ही जी तयारी केली ती आपली रियाज आहे ना.
हो, हो, स्वतःच केलं.
तर हे गझल जे गायन आहे, गझल विधा जी आहे याच्यात तुमची रुची कशामुळे झाली?
गझल विधायची रुची झाली. जगजीत सिंगला मी ऐकलं आणि त्यांची खूपच छान ते गझल गायक होते ते.
अच्छा, हां, प्रसिद्धच होतं, हो, लोकप्रियच होतं.
तर त्यांना फॉलो घेतलं.
क्या बात है.
त्यांचं त्याच्यावर बेसिसवरती मी गायन केलं आणि मी स्वतःही कंपोज पण करतो मी आणि आपल्या मनाने सारी ताल वगैरे लावतो आणि गझल गातो.
अच्छा, क्या बात है, क्या बात है.
त्याच्यामध्ये
बरं, हार्मोनियमही तुम्ही स्वतः शिकला?
हो, हार्मोनियम बेसिक वडिलांनी शिकवलं, नंतर मीच डेव्हलप केलं.
हो हो, क्या बात है. अच्छा,
आणि रिटायरमेंटनंतर मी शाळेमध्ये संगीत शिक्षक म्हणून होतो. शाळेचं नाव होतं महाराजा यशवंतराव स्कूल.
बरं, तुमचं रिटायरमेंट केव्हा झालं?
माझं 2001ला.
म्हणजे तब्बल 25 वर्ष झाले रिटायर्ड होऊन.
हो. हो.
तर मग सेवानिवृत्तीनंतरही तुम्ही संगीत साधना आणि संगीत अध्यापन, म्हणजे याला म्हणतात तुम्ही संगीत शिकवताही है ना, तर त्या शाळेमध्ये तुम्ही संगीत शिकवत होता.
साधना. हो. हो, हो, हो. हो.
बरं, तुमच्याबद्दल मला ही पण माहिती आहे की तुम्ही इंदोरच्या भगिनी मंडळ, भजनी मंडळांमध्येही खूप सक्रिय सहयोग दिलेला आहे, है ना?
हो, सक्रिय, हो, सक्रिय सहयोग दिला मी.
हां,
अनेक भजनी मंडळींना सहयोग, सक्रिय सहयोग दिला.
म्हणजे तुमच्या मार्गदर्शनात बरेच अवॉर्डही मिळाले, हां, बरेच पुरस्कारही मिळाले लोकांना.
हो, मार्गदर्शन दिलं. हो, बरोबर. त्यानं हो, भजन मंडळात पुरस्कारही मिळाले.
हां, तर तुम्हाला संगीताच्या क्षेत्रात म्हणजे माझ्या मताने तुमचं वय आत्ताच जर 80 चाललं आहे, 80च आहे ना, तर तुम्ही वयाच्या 20व्या वर्षात म्हणजे 60 वर्ष झाले संगीताच्या क्षेत्रात.
हो. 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 हो, हो.
क्या बात आहे, वा. तर आत्ता मी असं ऐकलं की तुम्ही सुरुवातीला म्हणजे 50 वर्षापूर्वी मला जी माहिती मिळाली, तर 50 वर्षापूर्वी तुम्ही इंदोरचे ज्या तत्कालीन ज्या प्रसिद्ध संस्था होत्या त्या कोणत्या होत्या जिथे तुम्ही?
हो. त्यांच्यात एक लॉयन्स क्लब, फ्रेंड्स क्लब आणि एक गुलदस्ता म्हणून होतं.
अच्छा, क्या बात आहे. अच्छा, त्यात तुम्ही क्या क्या बात आहे.
त्याच्यामध्ये गझलांचा कार्यक्रम, स्टेज कार्यक्रम दिला मी त्यावेळेस.
बरं, तर मग 50 वर्षानंतर मी आत्ता तुमची एक मैफिल ऐकली, गझल मैफिल, ती हिंदी साहित्य समिती जी झाली इंदोरला, ती फार गाजली, तिला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि त्यात जवळपास तुम्ही 25 एक गझल सादर केल्या आणि स्वतःच्या कंपोज केलेल्या, ते फार छान झालं.
हो. हो.
तर ते आयोजन जे झालं, तर ते आयोजनही माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या एक शागीर्द राजन गलगले जे इंदोरला आले होते, 15 वर्षापूर्वीच महाराष्ट्रातून आले आणि त्यांना तुम्ही अत्यंत पारिवारिक सदस्य म्हणून साथ दिला, सहयोग दिला माझं.
हो. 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 हो, हो. हो.
तर त्यांनी ही कृतज्ञता ज्ञापित करण्याच्या संदर्भात ही गझल निशा केली होती.
हो.
तर तुमची ती गझल निशाही फार छान झाली आणि तुम्ही आजही चांगलं गायन वादन करताय. आणि मला एक सांगा की तुमच्या या 80व्या वर्षातही तुम्ही अत्यंत कृतिशील आहात, सक्रिय आहात, याचं रहस्य काय? तुमचं स्वास्थ्याचं रहस्य काय?
त्याचं रहस्य असं आहे, सात्विक भोजन करायचं आणि सकाळी उठून प्राणायाम, व्यायाम आणि वॉकिंग हे असायचं.
क्या बात है, क्या बात है, हो,
आणि संध्याकाळी पण तीच प्रक्रिया करत करतो अजूनही.
अच्छा,
आणि 1-1.5 तास मी संगीताचा अभ्यास करतो, रियाज करतो डेली रोज.
हो हो, क्या बात है.
हो.
म्हणजे अजूनही पूर्ण दिवसभर अगदी अपडेट आहे, सकाळी 5 पासनं रात्री 11पर्यंत.
अजून हो, हो, हो. जेवणानंतर पण शतपावले असतात, तेही करतो मी.
क्या बात है. म्हणजे तरुण मुलांकरता किंवा संगीत क्षेत्रातले जे उदयमान कलाकार आहे त्यांनी पण असं वागलं पाहिजे असं स्पष्टच मत आहे.
हो, त्यांनाही ही माझी सल्ला आहे की त्यांनी पण संगीताचा नेहमीच अभ्यास करावा.
हां,
आणि आजच्या काळामध्ये संगीत हे खूप उपयोगी एक म्हणजे औषधीसारखं आहे की माणूस अगदी डिप्रेस असला असतो, संगीत ऐकला नाही, गाण्याने तर अगदी परत ताजा तर होऊन जातो तो, प्राण होतो, व रिलीफ मिळतो त्याला.
आणि संयम ठेवला पाहिजे. खरं गोष्ट. हो, बरोबर. हां, म्हणजे ताणमुक्त होतो, म्हणजे एकदम रिलीफ मिळतो त्याला मानसिक. आणि तर तुम्ही आत्तापर्यंत जितके किती मैफिली केल्या असतील आजपर्यंत?
मैफिलीत 50 वर्षापूर्वी खूप मैफिल्या झाल्या.
खूप ऐकले. अच्छा,
म्हणजे बाहेरसुद्धा गेलो मी, महाराष्ट्रसुद्धा गेलो, महाराष्ट्रात गेलो, तिकडे जयपूरला पण गेलो, झाशीला पण गेलो.
महाराष्ट्रातही, हां, महाराष्ट्रही गाजवलं होतं. क्या बात आहे, क्या बात. तर संगीत कलाकारांनी पथ्य पाळले पाहिजे याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
पथ्य हेच पाळलं पाहिजे. अगदी सात्विक भोजन करायचं, काही अनसट बाहेरच्या वस्तू नाही खायच्या, आपल्या घरातल्याच वस्तू.
हां हां, म्हणजे त्यांनी फरक पडतो हां गायनावर, है ना.
फरक पडतो, गायनावर फरक पडतो. हां.
तर जाधव साहेब, तुमची आज भेट झाली, तुम्ही आम्हाला समाज चिंतनला जी मुलाखत दिली त्याच्याकरता मी आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण स्वस्थ राहा, सानंद राहा, सुखी राहा, सक्रिय राहा आणि आपण जे स्वतः गायनवादन करताय त्याचबरोबर तुम्ही संगीत शिक्षा देखील अत्यंत निस्वार्थपणे देत आहात. ही फारच प्रेरणादायी गोष्ट आहे आणि आपण एक संगीत क्षेत्रात अत्यंत प्रेरक असे व्यक्तिमत्व आहात. मी आपल्या उज्ज्वल भविष्याची कामना करतो. धन्यवाद.
नमस्कार. समाज बदल न जाए, मैं छूने वाले तेरा हाथ जल न जाए, मैं नजर से पी रहा हूँ, पी रहा हूँ, पी रहा। सामना नहीं होता, वरना दुनिया में क्या नहीं होता, बस तेरा सामना नहीं होता.
मेरा जिक्र भी ले आएंगे, उनकी बातों का जरा सा भी असर मत लेना, वरना चेहरे के तासुर से समझ जाए। आ, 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 आ। रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ, रंजिश ही। मैं तुमसे नहीं कहता कि तुम मेरी तरफ देखो, तुम अपने दिल के मालिक हो, जिधर चाहे उधर देखो। आप जिनके।